नाशिक जिल्ह्यातील पि पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समिती ही टोमॅटो त्या लिलावासाठी प्रसिद्ध आहे येथे निफाड चांदवड दिंडोरी व परिसरातील टोमॅटो उत्पादक शेतकरी आपले टोमॅटो विक्रीसाठी आणत असतात बाजार समितीमधील परवानाधारक एका कंपनीचे मालक यांनी शेत दोनशे चौऱ्याण्णव शेतकऱ्यांचे दोन कोटी अडतीस लाख रुपयांचे देणे थकवले असून वारंवार बाज बाजार समितीकडे दाद मागून सुद्धा टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांचे पैसे मिळत नसल्यामुळे शेतकऱ्यांनी आज बाजार समितीच्या आवारात लिलाव बंद पाडत कार्यालयाला टाळे ठोकले असून आंदोलन सुरू केले आहे सुमारे दोन तास उलटूनही मार्केट कमिटीत हे आंदोलन सुरूच आहे ती साधारण तीन साडेतीन कोटीच्या आसपास टोमॅटो शेतकऱ्यांचे पैसे अटकलेली आहे कृषी उत्पन्न बाजार समितीने आपण माल विकतो त्यावेळेस शेतकऱ्यांना चोवीस तासाच्या आत पैसे मिळाले पाहिजे हा कायदा आहे हा नियम आहे परंतु कृषी उत्पन्न बाजार समितीने तब्बल साडेचार महिने झाले आजपर्यंतही या सर्व शेतकऱ्यांना एक रुपया टोमॅटोचा दिलेला नाही साधारण तीन कोटीच्या आसपास ही रक्कम आहे जर एका बाजूला संचालक मंडळ होत असेल तर कुठल्या कृषी उत्पन्न बाजार समिती एक नंबरची मार्केट कमिटी आहे जिथं पैशाची हमी आहे परंतु अशा वेळेस सुद्धा कृषी उत्पन्न बाजार समिती जर शेतकऱ्यांच्या पैशाला हमी देत नसेल तर शेतकऱ्यांनी खऱ्या अर्थानं जायचं कोणाकडे एका बाजूला तुमची कृषी उत्पन्न बाजार समिती शेतकऱ्याच्या भरशावर चालते तुमच्या जो शेतकरी आडत देतो त्या आडतीवरती तुमची कृषी उत्पन्न बाजार समिती आज करोडोच्या ठेवी तुम्ही ठेवलेल्या आहे जर त्या करोडच्या ठेवी तुमच्याकडे असताना सुद्धा जर शेतकऱ्यांना तुम्ही जर पैसे देत नसल तर सरळ सरळ हा शेतकऱ्यांवरती अन्याय आणि ह्या अन्यायला वाचा फोडण्यासाठी आज आम्ही सर्व शेतकरी बांधव कायद्याचा हत्यार रुपजत आम्ही आंदोलनाची हत्यार हत्या आहे आणि जोपर्यंत आमचे पैसे मिळत नाही तोपर्यंत आम्ही ही कृषी उत्पन्न बाजार समिती चालू देणार असं आमचं ठाम ठरलेलं सगळे पुरुष असताना मी एक ती महिला शेतकरी आहे तरी माझे माझे मी माझ्या पुतणे आणि माझ्या दिरानबरोबर मी इथं आले कारण माझे पण दोन सव्वा दोन लाख रुपये मार्केट कमिटीत आढळले मला मुलाचं लग्न होतं लग्न आहे मला खूप अडचणी आल्या मी स्वतः सभापती साहेबांनाही फोन केला तरी त्यांनी माझ्याकडे लक्ष दिलं नाही आम्ही कोणाकडे न्याय मागायचा त्यामुळं आम्ही इथं मार्केट कमिटीच्या गेटमध्ये येऊन आंदोलन करण्यात बसलो आहे हे शेतकऱ्यांचे पैसे बाकी राहिलेले तर या सर्व शेतकऱ्यांचे पैसे या कृषी उत्पन्न बाजार समितीने सर्व आदा केले पाहिजे त्याचं कारण असं की का या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मोठ्या प्रमाणात विविध बँकांमध्ये ठेवी पडलेले आहेत त्या ठेवींमधून शेतकऱ्यांचे पैसे शे या कृषी उत्पन्न बाजार समितीने घेऊन टाकाव्यात आणि संबंधित आडत्यांकडून मार्केट कमिटीने त्यांच्या त्यांच्या पद्धतीने ते पैसे वसूल करावेत त्याचं कारण असं की शेतकऱ्यांच्या पैशाला जबाबदारी सर्वस्वी मार्केट कमिटीच असते त्यामुळं आम्ही शेतकऱ्यांनी आडत बघून नाही तर मार्केटचं नाव बघून या मार्केटमध्ये आम्ही सर्व शेतकऱ्यांनी माल दिलेला आहे त्यामुळे या सर्व शेतकऱ्यांचं पेमेंट या कृषी उत्पन्न बाजार समितीने त्यांच्या बँकांमध्ये असलेल्या ठेवींमध्ये द्यावं आणि संबंधित आरथ्यांकडून कसे पैसे वसूल करावे हा त्यांचा प्रश्न आहे त्यामुळे आम्हाला शेतकऱ्यांना पेमेंट देऊन त्यांनी मोकळ दैनिक भ्रमरसाठी प्रतिनिधी दी दीपक सोनवणे येवला